राधे राधे. श्रीकृष्णांनी त्यांच्या प्राप्तीसाठी कात्यायनी व्रत करणाऱ्या गोकुळातील गोपींना मी शरद पौर्णिमेला तुमची इच्छा पूर्ण करीन असे वचन दिले होते. आता शरद ऋतूत वृंदावनात काय घडले ते ऐका. शरद पौर्णिमेच्या त्या रात्री आकाश निरभ्र होते. पूर्ण चंद्राचे सुरेख चांदणे पडले होते. वनही स्वच्छ सुंदर दिसत होते. वृक्ष आनंदाने डोलत होते. सर्वत्र नानाविध रानफुलांचा मंद सुगंध दरवळत होता. पशु पक्षी आनंदाने क्रीडा करत होते. पक्ष्यांचे कूजन, मध्येच येणारी वाऱ्याची झुळूक आणि यमुनेचे संथ वाहणारे निर्मळ पाणी यामुळे वातावरणात प्रसन्नता भरून राहिली होती. ती पाहून श्रीकृष्णांना राहवले नाही. त्यांनीही त्या आनंदात सहभागी होण्याचे ठरवले. त्यांनी आपली मुरली ओठाला लावली आणि मोठ्या आवडीने वाजवू लागले. तिच्या मधुर सुरांनी गोकुळातील गोपींचे मन मोहून टाकले. त्या देहभान विसरल्या, घरदार विसरल्या आणि हातातली कामे टाकून त्या मनमोहनांना पाहण्यासाठी निघाल्या. एक गोपी शृंगार करत होती. ती शृंगार अर्धवट टाकूनच निघाली. एक गोपी जेवत होती. ती उष्ट्या हातानेच निघाली. एक गोपी ताक घुसळत होती. ती एका हातात रवी घेऊनच निघाली. एक गोपी गायीची धार काढत होती. ती चरवी तिथेच ठेवून गायी खालून उठली. एक गोपी तान्ह्या बाळाला पाजत होती. तीही त्याला रडत ठेवून निघाली. याप्रमाणे त्या गोपी दळण कांडण, निद्रा, जप, स्नानादी सर्व कर्मे बाजूला सारून घाई गडबडीने वृंदावनाकडे निघाल्या. त्या कृष्णचरणांवर आसक्त झाल्या होत्या. त्या क्षणाचीही उसंत न घेता पुढे पुढेच धावत होत्या. श्रीकृष्णांच्या मुरलीने त्यांना पुरते वेडे केले होते. त्यांचे मन उन्मन झाले होते. थोड्याच वेळात असंख्य गोपिका वृंदावनात श्रीकृष्णांभोवती गोळा झाल्या. शरद पौर्णिमेच्या त्या रात्री कोट्यावधी मदनांना लाजवेल असे परमानंद स्वरूप भगवंतांचे ते मोहक रूपडे पाहताना त्यांच्या पापण्या जराही लवत नव्हत्या. ते लोभस ध्यान त्या डोळ्यांमधून हृदयात साठवत होत्या. त्या दर्शनात व्यत्यय नको म्हणून कोणीही काही बोलत नव्हते. त्या सर्वांना जणू भावसमाधीच लागली होती. त्यांना पाहून श्रीकृष्ण म्हणाले, गोपींनो, तुम्ही आपापले पती, आपापली कामे व घरसंसार टाकून या अवेळी इथे कशासाठी आला आहात?
हे तुमचे वागणे योग्य वाटत नाही. ही वार्ता गोकुळात पसरली तर मोठाच गजब होईल. म्हणून तुम्ही आपापल्या घरी जा. त्या निष्ठुर वचनांनी गोपींना मोठा धक्काच बसला. त्यांचा कंठ सद्गदित झाला. कित्येकींना तर रडूच आले. त्या म्हणाल्या, कान्हा, आम्ही लौकिकाची चाड व सर्व प्रकारच्या संसारासक्तींना त्याग करून तुझ्या चरणी शरण आलो असताना तुम्ही हे काय बोलता? आता तुम्हीच आमचे पती आहात, तुम्हीच आमचे घर आणि तुम्हीच आमचा संसार आहात. तुम्हीच आमचे सारं सर्वस्व आहात आणि तुम्हीच आमचा एकमात्र आधार आहात. तुम्हीच आमचे आप्त सोयरे आहात आणि तुम्हीच आमचे धनी आहात. तुमच्या विना आम्हाला दुसरी गतीच नाही. मग आम्ही कुठे जाणार? तेव्हा कृपा करून आम्हाला झिडकारू नका, आमची उपेक्षा करू नका. तेव्हा त्यांचे सद्गत जाणून ते मोक्षदाता श्रीहरी हसू लागले. त्यांनी जितक्या गोपी तितकी रूपे धारण केली. त्यामुळे एक गोपी व एक कृष्ण अशा अनेक जोड्या निर्माण झाल्या. मग त्यांनी रासमंडळाची रचना केली. त्यामुळे ते रासमंडळ म्हणजे एक सुवर्णमणी व एक इंद्रनीलमणी यांची एकत्र गुंफलेली माळच वाटू लागली. मग त्या महाप्रभूंनी गोपींशी रासक्रीडा आरंभली. प्रत्येक जोडीतील कृष्ण व गोपी एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून एका तालासुरात नृत्य करू लागले. ते नृत्य पाहताना अष्टनायिका तल्लीन झाल्या. चराचरातील प्राणी मात्र आश्चर्यचकित झाले. त्यावेळी श्रीकृष्णांसमवेत गोपीही मधुर आलापात गाऊ लागल्या. ते सुस्वर गायन ऐकून किन्नर थक्क झाले. अवघी सृष्टी आनंदाने डोलू लागली. त्या समूहात कृष्ण हे चंद्र तर गोपिका नक्षत्रे वाटत होत्या. कृष्ण हे मेघ तर गोपिका तेजस्वी विद्युलता भासत होत्या. नृत्य करताना प्रत्येक गोपीला भगवान श्रीकृष्ण केवळ माझ्याशीच नृत्य करत आहेत असे वाटत होते. त्यामुळे त्या सुखावत होत्या. त्या समयी सौंदर्यवती गोपिकांच्या मनात त्यांच्याविषयी जी जी कामना उत्पन्न होत होती तसेच ते वागत होते. कोणाच्या मुखावरचा घाम पितांबराने पुसत होते, कोणाची स्तुती करत होते.
अशा प्रकारे श्रीकृष्णांनी शरद पौर्णिमेच्या त्या शीतल रात्री गोपिकांनी इच्छिलेले सर्व मनोरथ पुरवले. त्यावेळी त्या प्रत्येकीच्या मनात मी एकटीच कृष्ण सुख भोगत आहे असाच भाव होता. त्या सर्वांना उत्कट आनंद देऊन त्यांनी त्यांची मने जिंकून घेतली. घामाघूम झालेल्या गोपी यमुनेत प्रवेश करून जलक्रीडा करू लागल्या, तेव्हा तेही त्यांच्यात सामील झाले. अशा प्रकारे 8 वर्षांच्या श्रीकृष्णांनी आपल्या भक्तांना रासक्रीडेच्या निमित्ताने शृंगार रसाने युक्त असे अजब लीला कौतुक दाखवले. आपली सर्जनशक्ती दिव्य पातळीवर प्रकट केली. त्यानंतर भगवंतांनी पुन्हा एकदा रासमंडळ रचले आणि प्रत्येक गोपींच्या मनात जी जी इच्छा होती ती ती इच्छा पुरवली. त्यांनी एकीचे डोके आपल्या मांडीवर घेतले आणि तिला थोपटून निजवले. एक रुसली, तिची समजूत काढू लागले. एकीशी एकांतात मधुर वार्तालाप करू लागले. एक रडत होती, तिचे अश्रू पुसू लागले. श्रीकृष्णांचे ते प्रेमळ वागणे पाहून समस्त गोपींना आपले भाग्य देवी लक्ष्मीच्या भाग्याहूनही थोर आहे, जे ब्रह्मादिकांना दिसत नाहीत ते आम्हाला वश होऊन आम्ही सांगू तसे वागतात, ते आमच्या अधीन झाले आहेत, म्हणून आम्हीच सर्वश्रेष्ठ आहोत असे वाटू लागले. हाही अभिमानच. आपला भक्त निगर्वी व नम्र, अभिमानशून्य असावा असे वाटणाऱ्या श्रीकृष्णांना ते कसे रुचणार? म्हणून त्यांचा अहंकार घालवण्यासाठी त्यांनी पुनश्च लीला दाखवली. आपली सर्व रूपे आवरून ते क्षणार्धात नाहीसे झाले. त्यांच्या जाण्याने वातावरण एकदम शून्य झाले. त्यामुळे पूर्णतः कामवश झालेल्या त्या गोपींना मोठा धक्का बसला. काय करावे हेच त्यांना सुचेना. त्यांना शोक अनावर झाला. त्या श्रीकृष्णांना हाका मारत सर्वत्र हिंडू लागल्या. हे जीवलगा, या वनात आम्हाला एकाकी टाकून तुम्ही कुठे गेलात असे म्हणून आर्ततेने रडू लागल्या. वृक्ष, वेली, रानपुष्पे, भुंगे, पशुपक्षी या सर्वांना त्यांचा ठाव ठिकाणा विचारू लागल्या. त्यांनी आर्ततेने हाका मारल्या. त्यांना नाना प्रकारे आळवले, पण काही केल्या ते दिसेनात. त्यामुळे त्यांची खूपच निराशा झाली. केवळ अभिमान धरला म्हणून म्हणून त्या हरिचरणांना दुरावल्या. त्यांना आपलेसे करण्याची खूण त्यांना कळलीच नाही. अहंकार किती भयंकर असतो पहा.
तो जीवाला शिवापाशी जाऊच देत नाही. त्या दोघांची ताटातूट करण्यातच त्याला धन्यता वाटते. त्यानंतर त्या सर्व गोपिका एकत्र जमल्या आणि श्रीकृष्णांच्या लीला आठवून कौतुकाने नानाविध अभिनय करू लागल्या. एक गोपी उखळ झाली, दुसरी कृष्ण झाली, तिसरीने यशोदा होऊन त्यांना दाव्याने बांधले व ते खोड्या करतात म्हणून त्यांना दटावू लागल्या. त्यांच्यापैकी कोणी पुतनावधाचा प्रसंग रंगवला तर कोणी कालियामर्दनाचा. पण त्यानेही त्यांचे समाधान झाले नाही. प्रत्यक्ष अनुभूतीचा आनंद अभिनयाने कसा मिळणार? हरी ते हरीच. त्यांच्या अंगसंगाने प्राप्त झालेली तृप्तता खोट्या खेळांनी कशी लाभणार? त्या पुन्हा वनमाळींचा शोध घेऊ लागल्या. त्यांच्या विरहाने त्या पुरत्या व्याकुळ झाल्या होत्या. ते आपल्या अधीन नाहीत तरीही आपण अभिमान धरला याची त्यांना जाणीव झाली. त्यांचा गर्व नाहीसा झाला. त्या श्रीकृष्णांना करुणावचनांनी आळवू लागल्या. त्यांच्या पराक्रमांचे व अवतारांचे वर्णन करून त्यांची प्रार्थना करू लागल्या. म्हणाल्या, हे मनमोहन, तुम्ही आम्हाला का कष्टवत आहात? आधी सुख देऊन मग हे दुःख का देत आहात? तरी कृपा करून कठोर होऊ नका. आम्ही चुकलो, आमच्यावर दया करा. आमचे अपराध पोटात घाला, आणखी उपेक्षा करू नका. कृपा करा, आम्हाला दर्शन द्या. तुमच्या वाचून आमचे प्राण कासावीस होत आहेत. तुमच्या भेटीसाठी आम्ही आतुर झालो आहोत. तेव्हा त्यांची मनोवस्था जाणून आता यांची अधिक परीक्षा घेतली तर या देहत्यागच करतील असा विचार करून ते मुरलीधर पुन्हा प्रकट झाले. त्यांना पाहून गोपींना आपला प्राणच परत आला असे वाटले. त्या त्यांच्या दिशेने धावल्या व त्यांना प्रेमाने बिलगल्या. त्यानंतर भगवंतांनी पुन्हा एकदा रासमंडळ रचले आणि निजकृपेने त्या गोपींच्या सर्व इच्छा पुरवल्या. सूर्योदयाच्या सुमारास त्या सर्वजणी गोकुळात आपापल्या घरी परतल्या. त्यांचे सर्व भवपाश दूर झाले होते. तेव्हापासून श्रीकृष्ण नित्य आपल्याबरोबरच आहेत असेच त्यांना वाटू लागले. आता विरह ही गोष्टच उरली नव्हती. श्रीहरींच्या प्रसादाने त्या धन्य झाल्या. त्यावेळी गवळ्यांच्या जेवढ्या स्त्रिया वृंदावनात श्रीकृष्णांसमवेत होत्या त्या सर्वजणी आपापल्या घरीही होत्या. त्यामुळे प्रभूंनी त्यांना कसे सुख दिले हे कोडेच आहे. वास्तविक त्या गोपी म्हणजे वेदश्रुती होत. त्या भगवान श्रीकृष्णांचे अर्थात निर्गुण निराकार परमात्म्यांचे वर्णन करून थकल्या, पण आपल्या निजस्वरूपाशी, आपल्या अद्वैत स्थितीशी एकरूप होऊ शकल्या नाहीत. निर्गुणात प्रवेश होत नाही म्हणून त्या गोकुळात सगुण साकार रूपाने अवतरल्या. श्रीकृष्णांनी रासक्रीडा केली ती त्यांच्याशी. गोकुळातील सर्व स्त्रिया तेव्हा आपापल्या पतींसमवेतच होत्या. त्यानंतर श्रीकृष्ण कुंजवनात गेले. तिथे राधा रुसून बसल्या होत्या. त्यांनी त्यांचेही समाधान केले.